शाळा महाविद्यालयांमध्ये विविध प्रकारचे विद्यार्थी असतात. काही असे ज्यांना अभ्यासात खूप रस असतो, पण काही विद्यार्थी असेही असतात ज्यांना अभ्यास करायला आवडत नाही. असे विद्यार्थी वर्षभर अभ्यास करत नाहीत, पण परीक्षेतील उत्तरपत्रिकेत असं काही लिहितात की शिक्षकांना हसायचे का रडायचे समजत नाही. अशाच एका विद्यार्थ्याची उत्तरपत्रिका व्हायरल होत आहे, जी खूप अनोखी आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे विषय. ते जाणून घेण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आजकाल सोशल मीडियावर खूप भन्नाट गोष्टी पाहायला मिळतात. सध्या अशाच एका विद्यार्थ्याची कॉपी व्हायरल होत आहे. त्यात त्याने मास्तरांसाठी मेसेज लिहिला होता, पण तो व्हायरल झाला. येथे मनोरंजक गोष्ट अशी आहे की शिक्षकांना या उत्तरांचा अजिबात त्रास झाला नाही आणि त्यांनी ज्या पद्धतीने उत्तर दिले ते आश्चर्यकारक होते. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की शिक्षक मुलाची कॉपी उघडत आहेत. या मुलाला बहुपर्यायी प्रश्नांमध्ये 18 गुण मिळाले आहेत. तसेच इतर प्रश्नांमध्येही काही गुण जोडून त्याला एकूण 27 गुण मिळाले आहेत. संपूर्ण पेपर संपल्यावर मुलाने लिहिलेला संदेश म्हणजे शायरी. काय करू अभ्यास करून एक दिवस मरायचे आहे, तरीही पास व्हायचे आहे. शायरी वाचून मास्तर म्हणाले, बेटा मी तुला पास केले आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. या व्हिडिओवर लाखो लोकांच्या कमेंट, लाईक आलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या या कृतीवर लोकांनीही अनेक प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिले, त्याने इंग्रजीत ही कविता लिहिली आणि ती खोडून नंतर हिंदीत लिहिली. दुसऱ्या युजरने लिहिलं की हे घ्या, तुम्हीही पास झालात. तिसऱ्या एकाने लिहिले आहे की फक्त एवढा आत्मविश्वास पाहिजे. अशा अनेक मजेशीर कमेंट्स नेटकऱ्यांनी केले आहेत. तुम्हीही तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स करून कळवू शकता.